अत्यंत चांगल्या पद्धतीचा निर्णय आपण घेतला आहे आणि या सगळ्या शववाहिका लोकांच्या उपयोगासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोगात येतील. पण मागणी असली तरी सुद्धा जिथं प्राधान्यक्रमाने देणं आवश्यक आहे अशा ठिकाणी आपण ते देतोय आणि त्याप्रमाणे त्याच्याबद्दलचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्यामुळे एका बाजूला शववाहिकांच्या खरेदीच्या माध्यमातून लोकांची सोय करणं आणि खाजगी ज्या काय ह्या अशा शववाहिका आहेत त्यांच्यावरती सुद्धा योग्य ती नियमावली आणि त्या माध्यमातून निर्बंध आणणं आवश्यक आहे. विरोधकांना एवढंच सांगेन, बुरा न मानो होली है. होलीच्या खूप आनंदाच्या शुभेच्छा घेऊन आपण सगळेजण मनभेद मतभेद विसरून अत्यंत चांगल्या पद्धतीने होलीचा आनंद लुटूया.
पुण्यातील ससून रुग्णालयाच्या परिसरामध्ये काही शव शववाहिका पडलेल्या आहेत. त्या संदर्भातले व्हिडिओ विरोधकांनी ट्विट केल्यानंतर सरकारला जाग आली असं म्हण-, म्हणता येईल, कारण की राज्याचे आरोग्यमंत्री prakash abitkar आपल्यासोबत आहेत. प्रकाशजी, विरोधकांना ट्विट करायची वेळ आली, आपलं प्रशासन कुठेतरी, अ, दुर्लक्ष करत होतं का या विषयाकडे, काय वाटतं तुम्हाला?
कोरोनाच्या संकटानंतर या राज्यातल्या नागरिकांच्यासाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देत असताना दुर्दैवाने एखाद्या कुटुंबात पेशंटचा डेथ झाली तर त्याला सुद्धा ट्रान्सपोर्ट करण्यामध्ये ज्या पद्धतीनं ॲम्ब्युलन्समध्ये त्याला घेतलं जात नाही, खाजगी वाहनांमध्ये सुद्धा एखाद्या डेड बॉडी घेतली जात नाही, अशा वेळेला खाजगी शववाहिकाधारक ज्या पद्धतीची आर्थिक लूट करतात त्या सगळ्यासाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय आपण घेतला. आरोग्य विभागाच्या वतीने या शववाहिका खरेदी करण्यापाठीमागे तोच उद्देश होता, परंतु यानंतर तो निर्णय झाला, खरेदी झाली, पण प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी करण्याच्या दरम्यान आचारसंहिता, निवडणूक आणि थोडा कालावधी गेला. परंतु आता या सगळ्याबद्दल प्राधान्यक्रम लक्ष निश्चित करून पहिल्यांदा दुर्गम आणि आदिवासी जिल्ह्यांमध्ये सर्व महानगरपालिका की जिथं खूप मोठमोठी हॉस्पिटल आहेत आणि तिथून डेथ बॉडी ट्रान्सफर करण्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका बजावली जाते, या सगळ्यांसाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचा निर्णय आपण घेतला आहे आणि या सगळ्या शववाहिका लोकांच्या उपयोगासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने उपयोगात येतील.
हे प्रत्यक्षात कधी पाहायला मिळणार या शववाहिका, अ, या तुम्ही जर टेंडरच्या काही प्रोसिजर सुरू केल्या असतील ते किती दिवसात ते कंप्लीट होऊन त्या रस्त्यावर पाहायला मिळतील?
या पुढच्या आठ पंधरा दिवसांमध्ये त्याचं काम चालू होईल. या सगळ्यांबद्दलची पॉलिसी निश्चित होणं गरजेचं होतं, कारण मागणी एकशे बत्तीस हॉस्पिटल आपल्याकडं शववाहिका आहेत आणि मागणी मात्र खूप आहे, पण मागणी असली तरी सुद्धा जिथं प्राधान्यक्रमाने देणं आवश्यक आहे अशा ठिकाणी आपण ते देतोय आणि त्याप्रमाणे त्याच्याबद्दलचा निर्णय आपण घेतलेला आहे.
अ, खरं तर ॲम्ब्युलन्सचा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण यामध्ये देखील खाजगी जी ॲम्ब्युलन्स आहे ती पेशंटच्या आर्थिक लूट करत असते. एक तर पेशंट कधीच टेन्शन, कुटुंब टेन्शनमध्ये असतं, प-, हॉस्पिटलचे पैसे भरायचे, ॲम्ब्युलन्स देखील पैसे मोठ्या प्रमाणात उकळत असतात. मग यावरती देखील प्रशासनाकडनं किंवा तुमच्या विभागाकडनं लक्ष दिलं जाणार आहे का या संदर्भात?
निश्चितपणाने याच्यावरती सुद्धा निर्णय घेणं अपेक्षित आहे. खरं तर हा तसा दुर्लक्षित भाग होता. आपण सगळ्या गोष्टी बघतोय, ॲम्ब्युलन्स उपलब्ध करतोय, इतर सुविधा उपलब्ध करतोय, परंतु डेथ झालेल्या पेशंटला सुद्धा ज्या पद्धतीने आपल्याला काही निर्णय घेणं आवश्यक आहे तिकडे मात्र आमचं यापूर्वी दुर्लक्ष होतं. त्यामुळे एका बाजूला शववाहिकांच्या खरेदीच्या माध्यमातून लोकांची सोय करणं आणि खाजगी ज्या काय ह्या अशा शववाहिका आहेत त्यांच्यावरती सुद्धा योग्य ती नियमावली आणि त्या माध्यमातून निर्बंध आणणं आवश्यक आहे. कारण अशा वेळेला लोकांना जो त्रास होतोय त्या त्रासामध्ये आणखीन आर्थिक त्रास देणं हे अपेक्षित नाही. त्यामुळे निश्चितपणानं सरकार याबद्दल पॉलिसी बनवेल.
या खाजगी ज्या अँब्युलन्स आहे, मुंबई शहराचा जर प्रॉपर विचार केला तर यावरील जे वाहन चालक आहे हे परप्रांतीय मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात, तर याकडे देखील तुम तुम्ही लक्ष देणार का? कारण की ते ड्रायव्हरांना मराठी समजत नाही, हिंदी भाषिक असतात आणि पेशंटच्या रुग्णांकडनं ते आव्वाचे सव्वा पैसे देखील कलेक्ट करतात. याकडे देखील म्हणजे याकडे पण लक्ष देणं गरजेचं असं वाटतं.
याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे आणि ही गरजेची गोष्ट आहे, कारण हे नेहमीच दुर्लक्षित राहिलेला विषय आहे. त्यामुळे निश्चितपणे याची पॉलिसी करताना या सगळ्या गोष्टी विचारात घेतल्या जातात.
उद्या होळी सण आहे, उद्या परवा दोन दिवस राज्यामध्ये होळी साजरी केली जाईल. मुस्लिम बांधवांचा देखील रमजान सुरू आहे, कायदा आणि सुव्यवस्था राखली जाईल, महाराष्ट्र सरकार त्यासाठी गंभीर आहे. मात्र दुसऱ्या गोष्ट दुसरीकडे जर बघितलं राजकीय होळी देखील आरोप प्रत्यारोपाने रंगणारच आहे, तर तुम्ही विरोधकांना काय होळीच्या शुभेच्छा द्याल?
विरोधकांना एवढंच सांगेन, बुरा न मानो होली है. होलीच्या खूप आनंदाच्या शुभेच्छा घेऊन आपण सगळेजण मनभेद मतभेद विसरून अत्यंत चांगल्या पद्धतीने होलीचा आनंद लुटूया.
आणि रंगपंचमी देखील आहे, रंगपंचमीच्या निमित्तानं कोणता रंग उडवायला तुम्हाला आवडेल?
भगवा रंग उडवायला आवडेल, निश्चितच भगवा रंग निवडायला आवडेल.
धन्यवाद.